विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग म्हणजेच दारूबंदी पोलीस विभागामध्ये लवकरच मोठ्या प्रमाणामध्ये मेगा भरती केली जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जवानची किती पदे रिक्त आहेत, चालकची किती आहेत, त्याच्यानंतर निरीक्षकची किती पदे रिक्त आहेत, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. त्यांनी हा जी आर काढलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मंजूर आकृतीबंधानुसार सुधारित पुनर्रचना करण्याबाबत, म्हणजे काही पदांचं या ठिकाणी प्रमोशन झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त होत आहेत. आता जे दारूबंदी पोलीस विभाग आहे म्हणजेच एक्साईज जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी पथके आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणती पथके आहेत तर या ठिकाणी खाली तुम्हाला मी दाखवून घेतो सर्व पदे. तर या ठिकाणी जे पद वेगवेगळे विभाग आहेत, क्षेत्रीय घटक आहे, त्याच्यानंतर भरारी पथके, त्याच्यानंतर सीमा तपासणी नाके, येथे एकूण पदांचा या ठिकाणी अवशेष दिलेला आहे. तर या ठिकाणी पुढे डिटेल्समध्ये त्यांनी जी चर्चा दिलेली आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघूयात. आता जे जवान म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल, दारूबंदीचं पोलीस कॉन्स्टेबल तपासणीचं जे पद आहे त्याच्या एकूण जागा किती तयार झालेल्या आहेत, नवीन जागा एक हजार पन्नास जागा, एक हजार पन्नास जागांसाठी ही जाहिरात येईल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे जे दुय्यम परीक्षक असणार, दुय्यम निरीक्षक असणार आहे त्याच्या सहाशे त्र्याहत्तर जागा असणार आहेत. त्याच्यानंतर निरीक्षकच्या दोनशे एकतीस जागा, उपअधीक्षकच्या अठ्ठेचाळीस जागा आणि जवान चालकच्या जागा किती दोनशे जागा असणार आहेत. तर एकूण ही जाहिरात किती पदांची राहील तर दोन हजार चारशे चोवीस पदांची ही जाहिरात आलेली बघायला भेटेल. आता काही मुलांचा एक प्रश्न असेल की याच्यासाठी मुलांना उंची किती पाहिजे, महिलांना उंची किती पाहिजे, ग्राउंड कशा प्रकारे होते, रनिंग कशा प्रकारे आहे, गोळाफेक कशा प्रकारे आहे, महिलांसाठी कशा प्रकारे आणि पुरुषांसाठी कशा प्रकारे. तर जास्तीत जास्त व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करायचे आहेत की त्याच्यावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल, उंची ग्राउंड याच्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ भेटेल. आणि त्याच्यानंतर आता दुसरा पॉईंट म्हणजे दुसरा पॉईंट म्हणजे ही जाहिरात कधी येईल, तर ही जाहिरात या ठिकाणी पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मे ते जूनमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली बघायला भेटेल. मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट्स सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही, त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.